नमस्कार शेतकरी मित्र मंडळ, जे कॅरेट सर्वात जास्त चाललं आहे, जास्तीत जास्त लोक लांबून दोनशे दोनशे तीनशे तीनशे किलोमीटरवर येत आहे, ते आहे हे कॅरेट. ते पण मार्कासहित दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस आणि ते फक्त एकशे चाळीस एकशे चाळीस रुपये रेट ठेवल्यामुळे लोक लांबून लांबून येऊ राहिले. मग तुम्ही कुठे आहात? या लवकर. बघा क्वालिटी बघा, ही बघा क्वालिटी, ही आहे क्वालिटी, एकदम लवचिक मटेरियल आहे. लवकरात लवकर या. लोक दोनशे दोनशे तीनशे तीनशे कॅरेट घेऊन जाऊ राहिले, ते पण दोनशे दोनशे तीनशे तीनशे किलोमीटर वरून. मग आज मी स्टॉक ठेवला आहे दोन हजार सव्वीस मार्कासहित एकशे चाळीस रुपये फक्त. आणि ही किंमत एकदम फिक्स आहे. आल्यानंतर फक्त बिल करा, रेट करू नका, कारण हे रेट सर्वात कमी आहे. तुम्ही पहिले मार्केटमध्ये फिरा, मग माझ्याकडे या. फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये या, लवकरात लवकर या. माझ्या दुकानाचं नाव आहे श्री अरिहंत पॅकर्स, टोल नाक्याजवळचे मार्केट, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. त्वरित लवकर या. बघा स्टॉक भरपूर आहे, लवकरात लवकर या. फोनवर वाटलं सर बुक करा, तुमचे कॅरेट मी बाजूला ठेवेल. चला लवकर या माझ्याकडे, मी तुमची वाट बघतोय. नमस्कार.